नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज पण आम्ही आलो आहे फिशिंगसाठी. आता माझ्यासोबत आहे रोशन आणि माझा मित्र सागर. आता सेटअप तर रोशनने रेडी केला आहे. रोशन तिकडे ट्राय करतोय. आता बघूया काय भेटतंय आपल्याला. आज तर आम्ही असं ठरवून आलं आहे काहीतरी घेऊन जाणारच. आता बघूया काय भेटतंय, तुम्ही पुढे बघालच. काय बोलतो, काय रिपोर्ट, काय हाय वाटतंय तुला? रोशन तर ट्राय करतोय, बघूया काय भेटेल. काय लावलंय आज तू बेटसाठी?
नेल नेल. आज आपण बेटसाठी आर्टिफिशियल लूर लावलाय.
हां, कोणता आहे हा?
प्रॉन्सच्या आकाराचा लूर असतो हा.
अच्छा,
डायवाचा तोच आपला सेम डायवाचा रॉड आहे.
आपलं पूर्ण डायवाचा आणि रील लुकाना हा दोन्ही मिक्स सेटअप आहे.
लुकाना 15 kg पर्यंतचा रॉड आहे आपला.
15 kg पर्यंतचा रॉड आहे. आता बघूया काय भेटतंय आपल्याला. रोशन ट्राय करतोय. हा स्पॉट पण खूप छान वाटतोय. आता भरतीला पण सुरुवात झाली आहे, बघूया थोडा वेळ वेट करूया. तर आज आम्ही वेगळ्या स्पॉटवर आलोय. पाळेकरवाडीची जेटी आहे ही, तुम्ही समोर बघू शकता.
15-20 मिनटं आपल्याला वेट करूचो, कारण भरती एकदा चालू झाली ना.
अच्छा, म्हणजे जेव्हा भरती पूर्ण भरात तेव्हा मासो जवळपास येत.
हां, भरतीचं पहिला पहिला जो स्टार्टिंगचं पाणी येणार ना, भरतीचं शेव म्हणतात ते का आमच्याकडे, त्या शेवाक जो मासो येणार तोच तुमका आपल्या कॅचअप करूचो बस.
हां हां हां, अच्छा. आणि तुम्ही याकडे येताच काय fishing करू?
येतो आम्ही, पण आता काय वेळ नाही त्याच्यामुळे. आता तू इलाज मुंबईवरसून.
अच्छा, म्हणजे हां, म्हणजे तू आता खूप दिवसांनी येईलच इकडे आमका घेऊन, पण तुम्ही असे इकडे रेग्युलर येत असतात.
हां, भरपूर दिवसांनी येईल. हा, येतो रेग्युलर आम्ही येतो इकडे.
कारण की सागर गावी राहतो, तर त्याच्यामुळे तो इकडे येऊन जाऊन असतो. ते रात्रीची पण fishing करतात, सकाळी पण येतात. ती खूप वेगवेगळ्या पद्धतीने fishing करतात. आम्ही तर आता rodfishing करतोय, तर ती लोकं हँडलाईनने fishing करतात जास्ती इकडे येऊन. तर आता सागरने आम्हाला स्पॉट सांगितलं इकडे येऊन, इकडे मासा मिळतो. तर आता बघूया, ट्राय करतोय आम्ही. आज तर मासा घेऊनच जायचा घरी. <laughs> तर मी ट्राय करून बघतोय काय भेटतंय काय.
आपल्या व्ह्युअर्सला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.
मी इकडे पहिल्यांदाच आलो आहे. सागरने आम्हाला हा स्पॉट दाखवला आहे. तर आता बघूया इकडे काय मिळतंय. आता वाजलेत 3:30-4 होत आलेत. रोशन तिकडे ट्राय करतोय, मी पण थोडा वेळ ट्राय केली पण मला काय जमत नाही ते. आता रोशन बघूया काय काढतोय. जरा सोड, खाली जाऊ दे.
6:30-7च्या दरम्यान
खतरनाक म्हणजे ना आकडे ग्रेट भरा
चालू कर व्हिडिओ.
केले चालू.
घेऊ मी आता.
हा हातान घे,
हातान घे, हातान घे, काढ वरती.
दाखव समोर.
अरे एक नंबर.
भाई मेरा भी फोटो आना मांगता है,
<laughs>
बबलू
मेरा भी आना मांगता है.
रोशनने <laughs> पहिल्यांदा तांबूशी पाकल्या टाकल्या.
हाँ ऊपर आओ, ऊपर आओ.
एक नंबर आली हा फुल साईज.
दाखव इकडे वर कर.
हळू हळू बोल, हळू बोल. <laughs>
असं ठेव, असं ठेव.
एक नंबर काढले रोशनने. थांब फोटो काढतो.
जरा फोटो काढ एक दोन.
A few moments later.
दे जरा. हॅलो, अरे भरती किती वाजता स्टार्ट होणार आहे? 7 वाजता भरती
पाणी मस्त आहे ना इकडे, आणि अडकत पण नाही मेन म्हणजे घरी
तो जिथे बोललाय तिकडे अडकतोय, पण तेवढा मी
पाणी कुठपर्यंत भरणार?
तिकडे ना.
वेळ देत नाही ना.
अच्छा, इकडे खाली म्हणजे जवळ आला ना तर खाली डीप नको टाकू, लांब असेल तर डीप. तो काय बोलला माहिती आहे, हे जे आहे ना हे इथून इथे डीप आहे, पुढे परत हे आहे.
मोडताना हां
कसं आहे माहिती आहे का, तुला टाकावा तेवढाच लागतोय का, तर तू ड्रिल करत येतोय ना, तुझा मासा पोहत येतोय तिथून.
हां
नाही नाही,
बरोबर.
मग तो डीप मधना पोहत येणार तेव्हा तो
ते यूट्यूबचा ब्लॉग वगैरे बनवत होते, ते याच्यावर मासे वगैरे पकडत होते, रॉड बीड घेऊन गेले.
काय फील होतंय का?
ते ठेव लागल्यावर तुम्ही करत तो उपयोग नाही, तेव्हाच्या ह्याच्यात ते येणार.
बघा आपला आला बघ, बघ दिसला, हा बघ असा येतोय.
आता आम्ही ना तांबोसं जाऊन नाही
अशी पाण्यामध्ये अशी मुवमेंट होत असते त्याची.
हा तुला हवी तर जा पुढे जा, मी दाखवतो.
आता म्हणजे नंतर आमचं कायच नाही,
आपल्या लूरची अशी मुवमेंट होते. इथे राहायचे, इथे जा.
दाखवतोय,
सुरुवात झाली तर म्हणजे तरी किती म्हणतात तो 7-7:30च्या दरम्यान.
हे बघा.
म्हणजे ते पाण्यात गेल्यावर असं रिअल आहे असं वाटतं पूर्ण. त्याची मुवमेंट तो त्या माशासारखीच करतोय.
चला चला.
जा पुढे अजून एक स्टेप.
हां, दिसतंय दिसतंय. अच्छा, मग ह्याला तो मासा बघून ह्याच्याकडे अट्रॅक्ट होतो.
1 hour later.
7:30 पर्यंत भरतीचं शेव इकडे स्टार्ट झालं ना की त्याच्यानंतर मग तू 8-9 पर्यंत तुझं बेस्ट टायमिंग.
हां, अच्छा,
बघू.
आपल्याला एक तांबूशी तर लागली आहे, तर आत्ता सुकती लागली आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथे थांबावं लागेल. आणि 7:30चं ताण आहे, ताण म्हणजे भरती चालू होणार आहे, तर तेव्हा आम्हाला परत यायचं इथे रात्रीच्या वेळेला, कारण की आज आमच्याकडे आज लास्टचा दिवस आहे.
एवढा ठेवला इकडे नाही तर
आज आम्ही आहोत, उद्या आम्ही मुंबईला जाणार, त्याच्यामुळे <laughs> आजचाच दिवस आहे.
लॉक खोलायचा, लॉक
तर 7:30 वाजता भरती लागेल, तेव्हा आम्हाला परत इथे यावं लागेल.
बरोबर.
तर आपल्याकडे एकच तांबूशी भेटली आपल्याला, ती पण आपल्यासाठी खूप मोठी आहे. <laughs> मस्तपैकी पीस भेटलाय, तुम्हाला मी दाखवतो. बघा, एक नंबर तांबोशी लागली आहे.
हे काय म्हणतोय मग, हे बोट काढायचं की तसंच ठेवायचं?
नाही नाही काढायचं, थ्रो करणार ना तर कापून मिळेल.
हे आपल्यासाठी एक बस झाली आहे, पण आम्ही ह्याच्यावरती थांबणार नाही आहोत. आता जरा सुकती लागली आहे, त्याच्यामुळे आम्ही परत येणार आहे 7:30पर्यंत.
फक्त थ्रो करण्यापुरता पकडलंय. चल जवळ
तर हा आता पीस तुम्ही बघू शकता, एक नंबर.
आता एवढा गेला याच्या पुढे नाही जात.
हे किती किलोची असेल रोशन?
1.5 किलो
1.5 किलो, 1.5 किलोची तांबूशी आहे. एकदम मस्तपैकी पीस लागलाय, काम भारी झालंय आमचं एकाच माशावरती.
लागेल ना रॉड.
तोंड बघ, दात बघा तिचे, दात बघा,
गाण दाखव.
मस्तच लागलाय पीस. तुझा अरे पिशवीमध्ये
आता तुला लागला तर मस्त ना
डायरेक्ट ठेवूया ते पिशवीवरती.
तुला पण नेतोय तो पुढे, तर मग तो दाबून ठेवायचा, आपण बसून
तर आपला सागर भाऊ ट्राय करतोय, शिकतोय आता, तो पण घेणार आहे रॉड. सागर, तू काय ह्याच्यात मजा येणार नाही रे, तुम्ही पाण्यात उतरूनच मासे पकडणारी माणसा.
कसा आणायचा याला जर तोंड बांधला म्हणून झाला की काय ते
<laughs>
नाही नाही,
काय झाला?
नाही. आता चपटू चिंगूळ नाही वाटत आहे ना, तू वाटलाय तो बघ असा येतो.
मी तर बोलतोय तुला मासा लाव आता, वेगळा लाव काहीतरी, हे रात्री काम करू त्याचं.
रात्री ना त्याच्या डोळ्यात ते पेटणार त्या चिंगळाच्या.
नाही आता पण ते जसं पाण्यात गेलंय ना, ते जे एकदम लाईट लागते, म्हणजे पारा असतो ना
मी लांबच ठेवतो.
<laughs> टाकताना काम बरे करायचा. रोशन, कसं वाटलं तुला पहिलाच मासा पकडून?
एक नंबर चांगला एक्सपिरियन्स होता.
हा,
मासा खेचत होता पाण्यात.
खूप मेहनत केली त्याने काढताना. मला ती व्हिडिओ काढता आली नाही, कारण की मी थोडा <laughs> लांब होतो तिथून, आणि जेव्हा पकडला त्याच्यानंतर मी व्हिडिओ शूट केली.
तर आम्ही आता इकडचा स्पॉट चेंज करतोय, थोडा पुढे जातोय, तिकडे खडक आहेत, त्याच्यामुळे सागर पण बोललाय आम्हाला तिकडे मासे भेटण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडा पुढे चाललोय. तर आपला सगळा सेटअप बिटअप उचलावा लागेल. आपण स्पॉट चेंज करतोय. जाऊ चांगली वाट हा काय
हो इथून वाट आहे ना तकडे जाव. काय जाव नाहीतर पकायचं थंय.
अडचणीतून जाण्यापेक्षा या रस्त्यांचा बरा.
नाही नाही हायतर जाव वाट आहे ना.
हयसून जाऊ वाटा मळ्यापर्यंत.
हा ठीक आहे चला, आमका पुढे नाही घरी नाही परत आम्ही रिटर्न येणार आहे.
पुढे ना जायचं. चल
माझी वर करा.
घरी जायच नाही हायतर टाकता जरा.
हा मग हयसून वाटा मग त्या चौऱ्या.
चौऱ्या त्या
सागर खय घेऊन चाललं काय?
चल
पाणी आहे काय रे? होय, असे झऱ्याचं पाणी आहे.
पावसाळ्यात पूर्ण स्वच्छ पाण्याने वाहत असतो.
हां, हे उन्हाळ्यापर्यंत पूर्ण म्हणजे 12 महिने याच्यात पाणी असतं. थोडं पाणी आता खराब आहे, पण हे झाडांसाठी वापरतात, झऱ्याचं पाणी आहे. तर असे जंगलातनं वाट काढत काढत आम्ही चाललोय नदीच्या किनाऱ्यापासून जवळ. फायनली एक मासा तर भेटलाय, तर बघूया ट्राय करूया.
काय बोलतो इथून खाली उतरून थंय जाऊया की पुढे जाऊया?
तू सांग काय तो स्पॉट तुझो काय तो तू सांग.
पुढे तरी
चांगलो असो खडका खय असतील तर बघ.
हे खडकासाठी स्पॉटच झाले इथले.
हा ना, आता मासो राहुलो असलो तर खडकान ना,
बचा कुठं पहिली ती कधी टाकाल ना तीच भेटता, तीच व्यवस्थित टाका.
बाजूला नदीच आहे. आता कसा कशी सुकती लागली आहे, त्याच्यामुळे मासा जो राहिला असेल तो या खडकाच्या इथेच असणार आहे. त्यामुळे आम्ही ट्राय करतोय. आता आमच्याकडे वेळ आहे तर आम्ही आलो इथे.
खाली जाऊक वाट नाही, हा थंयसून होती वाटतं.
खाली पुढे पण जाऊक वाट नाही सर मला वाटतं.
मग उतर
थंयसून अशी येऊया.
पुढे जायला वाट नाही, त्याच्यामुळे आम्ही इथूनच ट्राय करतो आतमध्ये जाण्यासाठी.
पाणी ऐकत
अय्ये हो होय जागा हा
ते इथून पण गेला असत खाली.
का
चिखलात चिखल आहे सगळं. मी नाही खाली येणार त्याला.
येऊ का? अरे हय्ये बसूया आम्ही दगडावर.
हा हय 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 वा.
थंयसून खाली उतरलं चांगली जागा वडुप्प.
हा मस्त मस्त.
चल खाली उतर.
लाटा आहेत ना, लाटांमध्येच पडूक होईल. लाटांमध्येच पडायला पाहिजे फक्त.
सागरचं मार्गदर्शन आपण घेऊन. हां उंगळी ना इकडे कोलो बिलो तर घेऊन जाय. आपली तांबोशी आहे, तिला वरती झाडावरती लटकून ठेवतो.
आणि आवाज करू नको अजिबात.
रोशन चाललाय खाली, आम्ही वरतीच थांबलोय.
रोशन रोशन जरी लागला ना तरी काय बोलायचंच नाही, सरळ इकडे दे, मग बघूया पुढे काय ते.
तर आलोय दुसऱ्या स्पॉटवरती. आता रोशन इकडे ट्राय करतोय.
Try try but don't cry.
लूर फेकलाय पाण्यामध्ये. एवढा पाणी भरलेलं असतं रे.
अरे हय येता पाणी, हय हे हय येता पाणी, तेव्हा लय मजा येता.
काय म्हणतो रात्रीच्या वेळी मला.
7 वाजता हय हजर इथे, तर त्याच्यानंतर तू म्हणशील 8 वाजता येईन, तर तो वेळ निघून गेलेला असता.
हां हां अच्छा, बरोबर बरोबर.
आपण तुळसाऊ जाताना कसे जातं, टाईम टू टाईमच जाऊ काय.
येऊया ना 7 वाजता परफेक्ट येऊया. आपल्याकडे आजचा एकच दिवस आहे. रोशन येईल नंतर तुझ्याशी कॉन्टॅक्ट करेल. मी नाही, मी आता उद्या चाललो
ब्लॉग मग एडिट कोण करता? चालू आहे.
आहे. चालू.
2 hours later.
चल आता काय करूया, जाऊया काय
हे बघ आर्टिफिशियल चिंगोल.
जायचं. आता सुकती लागली पूर्ण, तुम्ही बघू. आणि इकडे दगड पण खूप आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता इकडे स्टॉप करतोय. थोड्या वेळाने येणार आहे. संध्याकाळी 7-7:30 पर्यंत भरती चालू होईल, त्या तानावरती यावं लागेल.
हा
तर आता निघूया ना,
होय खाली. होय जेटीच्या जरा पुढे आलो इथे. हे लॉक केलंय ना?
चला निघूया.
हे लॉक केलंय ना? एकच गावलो.
चल, एक मासा तर भेटलाय आपल्याला, आपलं काम झालंय. चलो निघूया, थोड्या वेळाने येऊया. आता वाट काढत काढत जावी लागणार आहे परत. आपली बाईक आपण तिकडे लावली आहे. चल, खूप दिवसांनी fishing ला आलो होतो आणि आपल्याला एक तांबोशी भेटली आहे. <coughs> मस्त वाटतंय आता. खूप वेळा दिवस ट्राय करत होतो आम्ही. याच्या अगोदर पण अंबेरीच्या पुलावरती गेलो होतो, परत आमच्या बंदरावरनं पण ट्राय केलं, पण आज फायनली इकडे येऊन आम्हाला एक तांबोशी भेटली आहे. आता आम्ही बघूया, संध्याकाळी पण यायचा प्लॅन आहे, तो झाला तर तुम्ही बघालच पुढे. रोशन, कसं वाटतंय मासा पकडून?
मस्त.
तू तांबोशी पहिलाच लागला असेल ना तुला तांबोशी मासा?
होय,
बाकी तर याने पकडले होते. तो मुंबईला fishing करतो, तर गावाला येऊन त्याने पहिल्यांदा तांबोशी पकडली आहे आणि ती पण बिग साईज आहे.
बारामुंडी पकडली.
तो पण खुश झालाय.
हो गाडी खाली नाही. कडक कसा तरी. किती वाजे? 7, 7:30 पर्यंत होत नाही आता भरती चालू.
भरती
हम्म
बोल ना आता.
हम्म हम्म हम्म.
पूर्णपणे सुकती लागली आहे. तर आम्ही आत्ता चाललो आहे, fishing थांबवली आहे आणि आम्ही चाललो आता मुळे काढण्यासाठी. तर कसे मुळे काढतात ते मी तुम्हाला दाखवतो, चला. तर आता आपण कुठे आलो आहे सागर?
हा
आता आपण कुठे आहे?
बारीक पडली
आत्ता आपण पाळेकरवाडीतनं वारीकवाडीत आलो आहे. तिथून आम्ही खाली चाललो आहे.
मुळे.
इकडे मुळे पडतात, पडतात म्हणजे त्यांचं एक काय असतो ना तो,
हंगाम
म्हणजे मुळ्यांचा एक हंगाम असतो, त्या टायमिंगलाच ते पडतात. आणि आता सुकती आहे आणि सुकतीच्या वेळेस ते मिळतात. तर आपल्याला जाऊन तिकडनं ते आता शोधायचे आहेत आणि पकडायचे आहेत. तर त्याची पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. काही माणसं पण असतील खाली पकडत.
अर्धा तास अर्धा पोता मुळं.
<laughs> खूप आजकाल गावातली सगळी माणसं जशी सुकती लागते तशी इकडे येतात आणि मुळे पकडत असतात. प्रत्येकजण एक एक गोणी पूर्ण मुळे भरून घेऊन जातो घरी. काय काय जण तर मुळे याची मांस, त्यांची जो मांस असतो ते काढून सुकवतात आणि पूर्ण वर्षभर वापरतात, असं पण करतात.
काय काय लोणचा पण करतो.
हां, काही काय त्याचे लोणचं पण बनवतात. तर तुम्ही अलिबाग बिलिबाग साईडला जात असाल तर तुम्हाला माहिती आहे की फिशचं पण लोणचं असतं, तसं आमच्या गावी पण बनवतात. तर हा खाडीचा एरिया चालू झाला आहे. तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता मँग्रोव्हची झाडं आहेत.
मुळं.
हा बघा, पहिलाच मुळाचं दर्शन झालं आहे. तुम्हाला दाखवतो कसा मुळा असतो ते. कुठे गेला? हां, हा बघा इकडे रे. हां, मुळ्यांची साईड थोडी छोटी आहे, असा मुळा असतो. याला तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. इकडे मारे पण असतील ना रे
होय, माराय पण ना दिसत बघ एखादी माराय तुका.
भूषण, लक्ष टाक जरा मारेवर. हे बघ वळी आहे. आम्ही त्या दिवशी काय केलं माहिती आहे? अरे हे का घरी एक लावू ना काहीच नव्हता, वळीये फोडलं <laughs> त्याचे मासा काढलंय, पण एक पण मासा नाही लागलो रे तिकडे.
वय. हां,
वळीये बघ किती होत.
होय महत्वाचे. होय, ते हे पण असत बघ, मारे पण असत बघ तुका दिसत उघडलेली असत.
इकडे दोन्ही साईडला मँग्रोव्ह ना, ह्याला काय बोलतात झाडांना?
ही आमच्या भाषेत आम्ही त्याला काय म्हणतो माहिती आहे?
काय
तिवर.
तिवर. अच्छा, गावच्या भाषेत त्यांना तिवर बोलतात पण.
मारे नाही असत. तिवर, त्याच्यानंतर बुरशी.
अच्छा,
विजयदुर्ग बुरशी नाही, झाडाचं नाव बुरशी.
<laughs> म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळं त्यांना बोलतात गावानुसार. इकडे सगळं पाणी
ह्याच्यातलो तांबोसातलो काळो येता ताका काय म्हणतात?
पालू.
पालू ना, तोच तो ब्लॅक कॉपर, तोच दगडात ना राहता ना.
म्हणजे तांबोसा पण दगडातच असतं ना रे.
होय, हा गरील लागला ह्यो दगड नाही पकडत, पण तो तांबवतो पालू आहे ना, तो गरील लागला.
अच्छा, तो म्हणजे पालू ब्लॅक मध्ये असतो आणि आपण पकडलाय तो आता तांबोसा रेड snapper.
तो गरील red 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 snapper. आता हा तुमचा ब्लॉगर मुळे काढण्यासाठी चालला आहे आणि हा रेड स्नॅपर मगाशी मिळालेला, म्हणजे तांबवसा. हा सुरुवात कर तिथून.